आता विषय काय आहे तर अकाली मृत्यू. मित्रांनो, अकाल मृत्यू काय येतो तर त्याच्या मागे काय सायकोलॉजी आहे, सायन्स आहे, विज्ञान आहे. मित्रांनो, तुम्हाला मी जी गोष्ट सांगत होतो ती गोष्ट मी आता पुढे घेऊन जाईन, पण ती गोष्ट ऐकायच्या अगोदर एक तुम्हाला एक निवेदन करतोय मी. काय आहे तर ही गोष्ट, हा व्हिडिओ बघायच्या अगोदर तुम्ही पहिल्यांदा ह्याच्या अगोदरचे दोन व्हिडिओ बघा, दोन भाग बघा, दोन अध्याय बघा, नंतरच ह्या व्हिडिओकडे या, म्हणजे तुम्हाला पूर्ण लक्षात येईल मला तुम्हाला काय सांगायचं आहे, काय वास्तव सांगायचं आहे, काय रहस्य सांगायचं आहे हे तुम्हाला समजून येईल. आणि माझ्या व्हिडिओला शेअर करा, पुढे पाठवा, चार लोकांपर्यंत पोचून देत, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचून देत, त्यांच्यामध्ये सजागता येऊन देत. मित्रांनो, ते सावध होतील या सर्व गोष्टीतून. असो मित्रांनो, आता विषय काय आहे तर अकाली मृत्यू. मित्रांनो, अकाली मृत्यू जसा येतोय ना, अघटित घडते, जे घडणारं नाही ते घडून जाते, तसं जे घडणारं होतं त्यालासुद्धा आपण टाळू शकतो, त्यालाही टाळू शकतो. म्हणजे जसं होत्याचं नव्हतं होते तसं नव्हत्याचं होतंसुद्धा होते. त्यामुळे मी ही गोष्ट सांगितल्यानंतर पुढे दुसरी एक गोष्ट सांगेन आणि त्यानंतर होत्याचं नव्हत्याचं होतंसुद्धा होते त्यावरही मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन, त्यावरही मी उदाहरणं देईन. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा, या पूर्वीचेही व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपण चर्चा कशावर करतोय तर अकाली मृत्यू, अकाली मृत्यूवरती. मित्रांनो, त्या अगोदर एक गोष्ट आणखी तुम्हाला सांगायची आहे मला. आता बघा, मी हा जो विषय घेऊन आलोय ना, त्या विषयाला ज्यावेळी मी तुमच्यासमोर मांडतोय त्यावेळी अशा अडचणी निर्माण होत आहेत. आजच म्हणजे काल एकदा असंच झालं, मी व्हिडिओ बनवतोय, त्याचा आवाजच रेकॉर्ड झाला नाही, आवाज रेकॉर्ड झाला नाही. आज काय घडलं तर व्हिडिओ बनवतोय तो मध्येच बंद पडला पहिल्यांदा, म्हणून दुसऱ्यांदा व्हिडिओ बनवला, दुसऱ्यांदा बनवला त्याचा आवाजच रेकॉर्ड झाला नाही. असो मित्रांनो, याच्यावरती मी चर्चा नंतर करेन कधीतरी, याच्या मागची कारणंही तुम्हाला सांगेन. आता विषय काय आहे तर अकाली मृत्यू. मित्रांनो, अकाल मृत्यू काय येतो तर त्याच्या मागे काय सायकोलॉजी आहे, सायन्स आहे, विज्ञान आहे. मित्रांनो, तुम्हाला मी जी गोष्ट सांगत होतो ती गोष्ट मी आता पुढे घेऊन जाईन, पण ती गोष्ट ऐकायच्या अगोदर एक तुम्हाला एक निवेदन करतोय मी. काय आहे तर ही गोष्ट, हा व्हिडिओ बघायच्या अगोदर तुम्ही पहिल्यांदा ह्याच्या अगोदरचे दोन व्हिडिओ बघा, दोन भाग बघा, दोन अध्याय बघा, नंतरच ह्या व्हिडिओकडे या, म्हणजे तुम्हाला पूर्ण लक्षात येईल मला तुम्हाला काय सांगायचं आहे, काय वास्तव सांगायचं आहे, काय रहस्य सांगायचं आहे हे तुम्हाला समजून येईल. आणि माझ्या व्हिडिओला शेअर करा, पुढे पाठवा, चार लोकांपर्यंत पोचून देत, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचून देत, त्यांच्यामध्ये सजागता येऊन देत. मित्रांनो, ते सावध होतील या सर्व गोष्टीतून. असो मित्रांनो, आता विषय काय आहे तर अकाली मृत्यू. मित्रांनो, अकाली मृत्यू जसा येतोय ना, अघटित घडते, जे घडणारं नाही ते घडून जाते, तसं जे घडणारं होतं त्यालासुद्धा आपण टाळू शकतो, त्यालाही टाळू शकतो. म्हणजे जसं होत्याचं नव्हतं होते तसं नव्हत्याचं होतंसुद्धा होते. त्यामुळे मी ही गोष्ट सांगितल्यानंतर पुढे दुसरी एक गोष्ट सांगेन आणि त्यानंतर होत्याचं नव्हत्याचं होतंसुद्धा होते त्यावरही मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन, त्यावरही मी उदाहरणं देईन. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा, या पूर्वीचेही व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा. मित्रांनो, आपण गोष्टीकडे वळूया. मी गोष्ट कुठे सोडली होती तर मी माझ्या आजीला पत्रिका द्यायला गावी निघालो होतो, पण रत्नागिरीला मी पोचलो, माझ्या आजोळीला पोचलो, रत्नागिरीपर्यंत गाडी होती. मग माझ्या आजोळीला, माझ्या त्या आजीला, आईच्या आईला मी पत्रिका दिली आणि तिथून तिचा निरोप घेऊन मी दुसऱ्या दिवशी पहाटे माझ्या गावी जायला निघालो सिंधुदुर्गामध्ये, रत्नागिरीमधून सिंधुदुर्गामध्ये. आणि 3-3:30च्या आसपास मी माझ्या गावी पोचलो. गावी पोचल्यावर बघतो तर काय, तर आजीचा अंतिम संस्कार करून मोकळे झालेले आहे. माझी आजी ह्या जगातून निघून गेलेली आहे. म्हणजे आदल्या दिवशी ही घटना घडली होती. मी येतोय याची माहितीसुद्धा होती, त्याचं पत्रसुद्धा मी पाठवलं होतं. असं असूनसुद्धा ही गोष्ट घडली. असो मित्रांनो, त्याच्यावरती मी सविस्तर बोलत नाही आहे. मित्रांनो, फक्त ती मी घटना तुम्हाला सांगतो काय घडलं ते. ज्या व्यक्तीमुळे ही घटना घडली, जी व्यक्ती ह्या घटनेला कारणीभूत आहे, ती व्यक्ती स्वतःच्या तोंडाने सांगते आणि तो काय प्रकार घडला, कसा प्रकार घडला आणि ते त्यांनी ते नाट्य स्वरूपात दाखवलं करून की मी असं बोललो, अशी बोलले, असं घडलं, असं घडलं, असं घडलं, ते अगदी सविस्तर सांगितलं. त्या व्यक्तीला त्याची शरम वाटली नाही सांगताना. असो मित्रांनो, त्याने काय सांगितलं तर माझं लग्न झालं आहे, लग्न करून मोकळा झालो मी. मित्रांनो, त्या गोष्टीचा धक्का माझ्या आजीच्या मनाला लागला, कारण माझं आणि माझ्या आजीचं जे नातं होतं ते आगळं वेगळं होतं. माझ्या आयुष्यात अशी कुठलीही व्यक्ती आली नाही की जिने जसं मी तिच्यावरती प्रेम करतो तसं ती माझ्यावरती प्रेम करते. मित्रांनो, मी प्रत्येक व्यक्तीवरती 100% प्रेम करतो. प्रत्येक व्यक्तीवरती जे माझ्या आयुष्यात येऊन गेलेत त्या प्रत्येक व्यक्तींवरती मी 100% प्रेम करतो आणि करतो आहे, करतसुद्धा राहणार. आता जो ज्याचा त्याचा प्रश्न आहे असो मित्रांनो, पण माझ्या आजीने मला 100% प्रेम दिलं. प्रेम म्हणजे विश्वास. मित्रांनो लक्षात घ्या, अशी ती माझी आजी, तिचा विश्वास तुटला. कारण मी तिला न्यायला येणार होतो, तिला आपल्या नाती सुनेला भेटायचं होतं, तिच्यावर राहायचं होतं, तिची ती इच्छा होती, ती इच्छा तिची पूर्ण झाली नाही आणि तिने तो धक्का घेतला, धसका घेतला आणि ती गेली. आणि जी व्यक्ती सांगते, ज्या व्यक्तीमुळे घडली गोष्ट, ती व्यक्ती सांगते, ती सांगताना काय म्हणाली, अशी ती बघत राहिली एकटक आणि जागेवरती गेली. मित्रांनो, तिला हृदयविकाराचे झटके येऊन गेले होते, तिच्यावरती औषधोपचार चालू होते. मग त्या व्यक्तीलाही विचार करायला पाहिजे होतं, भले ती खरी गोष्ट असती तरी सांगायचं कसं, कसं समजवायचं, कसं काय हे करायचं, याला एक प्रकार असतो. असो मित्रांनो, पण माझ्या आजीच्या मनात शंका निर्माण झाली माझ्याबद्दल त्या क्षमयी, आणि त्या शंकेमुळे माझ्या आजीचा तो प्राण गेला. अविश्वास तिने माझ्यावरती दर्शवला. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणून काय म्हणालो, षडविकार, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर. तिच्या मनाला ती गोष्ट लागली आणि तिला हृदयविकाराचा झटका आला आणि ती जागेवरती गेली. अकाली मृत्यू, तो मृत्यू तिचा नव्हता मित्रांनो. त्यावेळेला जो काय माझा ज्योतिषशास्त्रावरती अभ्यास आहे ना, त्यानुसार मी सांगतोय, तिचा मृत्यू त्यावेळी नव्हता आणि तो आला. वेळ आली <clears throat> तर मी ती गोष्ट तुम्हाला अगदी नावासकट सांगेन, कोण कोण आहे त्याला कारणीभूत, कशी घडली, काय घडली, ती वेळ माझ्यावरती येऊ नये. त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत, ते मी सिद्ध करू शकतो पुराव्यानिशी, माझ्या वडिलांच्या कृपेमुळे. वडिलांनी मला एक गोष्ट सांगितली होती की पुरावे ठेव, एकतर लेखी स्वरूपात किंवा रेकॉर्डिंग स्वरूपात. असो मित्रांनो, ही एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट माझ्या मावशीची. माझी मावशी एकटीच होती, कोरोनाच्या काळाची गोष्ट आहे, 2020-21च्या दरम्यानची गोष्ट आहे. त्यावेळी मी गावावरून मुंबईला पोचलो, 21च्या आसपास, 21मधलीच. त्यावेळी ती एकटीच तिथे ठाण्याला होती, तिच्या घरी होती, तिच्यासोबत कोणी येऊन राहायला तयार नव्हतं. मग मी माझ्या मुलीबरोबर तिकडे राहायला गेलो. आठवडा 15 दिवस तिथे राहिलो. तिला चालता येत नव्हतं, बसून ती संडासात जात होती.
घसटून घसटून जात होती, अशी तिची परिस्थिती होती. धरून धरून ती उभी राहत होती. 4 पावलं चालण्याची तिच्या ताकद नव्हती. तिला परत अस्थमाचा प्रॉब्लेम होता, डायबिटीस, ब्लड प्रेशर असं सगळ्यांनी ती ग्रस्त होती. तिला मी तिथे ट्रीटमेंट केली, तिला योग्य परिस्थिती निर्माण केली तिची आणि मग तिला इथे घेऊन आलो होतो. इथे महिना दीड महिना, सव्वा महिना, दीड महिना इथे होती ती माझ्याबरोबर. तिच्या सगळ्या रोगांवरती अस्थमा, तिचा तो हे डायबिटीस, ब्लड प्रेशर सर्वाला मी नॉर्मल केलं होतं. त्याचेसुद्धा पुरावे माझ्याकडे आहेत. अगदी ती व्यवस्थित झाली होती. आता यूट्यूब चॅनल मी जे सुरू केले आहेत त्याचं कारण म्हणजे ती होती. तिच्याच प्रोत्साहनामुळे, तिच्याच विचारामुळे मी यूट्यूब चालू केला. पण आता मी जसं राजकीय विषय करतो तसा विषय करायचा नव्हता त्यावेळेला. असं ठरलं होतं की आम्ही गावी जाणार आहोत आणि गावी गेल्यानंतर गावी तिथे आम्ही काय करू, झाडं पेडं लावू, भाज्या लावू, त्याचे व्हिडिओ शूटिंग करू, गावाला फिरू, त्याचं व्हिडिओ शूटिंग करू, काय जे पदार्थ बनवेल. ती म्हणत होती मी पदार्थ बनवेन, तू त्याचं व्हिडिओ शूटिंग कर आणि मग आपण ते यूट्यूबवर टाकू, असं आमची ती ठरलं होतं. मित्रांनो लक्षात घ्या. पण ती गोष्ट अस्तित्वात आणता आली नाही, कारण ती अवेळी गेली मित्रांनो. तसं ठरलं होतं. मग मी तिला म्हणत होतो, त्यावेळी ती म्हणत होती की त्या दरम्यानच तिला गावी जायची, आपल्या घरी जायची, ठाण्याला जाऊन 4 दिवस राहायची इच्छा निर्माण झाली आणि अगदी जबरदस्तीने मला तिने तिथे सोडायला लावलं. जाण्यापूर्वी 2 दिवस ती तिने बसून काढले, झोपली नाही ती हट्टापायी. मग मला जबरदस्तीने तिला नेऊन सोडावं लागलं. जास्त सविस्तर मी याच्यावरती सांगत नाही तुम्हाला. तिला नेऊन सोडलं. त्यावेळी मी तिला म्हणतोय, बघ तू परत काय येऊ शकणार नाही. नाही भाई मी येईन परत, 4 दिवसांनी येईन. पण तिला म्हणालो मी, कारण ती वेळच तशी होती मित्रांनो. आजचं वर्तमान तेच उद्याचं भविष्य, लक्षात घ्या मित्रांनो. ज्योतिषाकडे जायची गरज नाही. आजचं तुमचं जे वर्तमान आहे, जे वर्तणूक आहे, ते तुमचं उद्याचं भविष्य ठरवते. आणि नेमकं तेच झालं. ती परतू शकली नाही. त्या 4 दिवसात तिचा सर्व खेळ आटपला. तिथे मी हिडन कॅमेरा लावला होता, कारण तिचा स्वभाव तसा होता विचित्र. तिच्या ज्या आप्तांचा स्वभाव आहे तो एक विचित्र आहे. उद्या सकाळी मी कुठेतरी अडकू नये, माझ्यावरती काहीतरी आरोप लागू नयेत, म्हणून मी माझी काळजी घेतली होती माझ्या वडिलांच्या म्हणण्याप्रमाणे पुरावे. मित्रांनो, हे आणताना सुद्धा तिला तिकडून आणताना सुद्धा पोलीस स्टेशनला नेऊन सर्व अगदी रितसर सर्व गोष्टी केली होती. नेताना सुद्धा पोलीस स्टेशनला नेऊन ती सगळं रितसर गोष्ट केली होती मी.
पण तिचा खेळ आटपला, अकाली मृत्यू झाला. पहाटे 2:30-3च्या आसपास तिची जी हाक आहे ती मला इथपर्यंत ऐकायला आली. मित्रांनो लक्षात घ्या, पहाटे राजूभाई राजूभाई म्हणून 3 वेळा तिने मला हाक मारली. मित्रांनो, हे काय चमत्कार नाही आहे. जे ब्रह्मांडी तेच पिंडी, पंचमहाभूत. जर तुम्ही त्याच्यावरती नियंत्रण आणलं, कंट्रोल आणला, तो ताब्यात आणलं, तर तुम्हालाही ह्या गोष्टी साध्य आहेत. ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय. मित्रांनो लक्षात आलं का? ती माझी छोटी आई, ती म्हणायची तू मला छोटी आई म्हण, माझ्या मुलीला म्हणायची तो छोटी आजी म्हण. ती ह्या जगातून निघून गेली, अकाली मृत्यू. का? तर मानसिकता, सायकोलॉजी, आपला हट्ट, षडविकार. मित्रांनो लक्षात घ्या, काय वेळ आणते आमच्यावरती. आता हे होत्याचं नव्हतं झालेलं तुम्हाला सांगितलं मी, अकाली मृत्यू. आता नव्हत्याचं होतं सुद्धा होते, त्याच्यावरती एक गोष्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो. नव्हत्याचं होतं कसं होते? माझा एक मित्र, अगदी खास मित्र, त्याचा भाऊ रोगाने ग्रस्त, आजारी होता आणि त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं सायनला. आणि तिथे डॉक्टरनी जाहीर केलं होतं की 2-3 दिवसाचा हा सोबती आहे, हा जास्त दिवस राहणार नाही, ती त्याची अवस्था आहे, ती परिस्थिती आहे. आणि मित्रांनो तीच अवस्था होती, तीच परिस्थिती होती त्याच्या कुंडलिनीनुसार, त्याच्या त्या पत्रिकेनुसार. तर त्याचा काळसुद्धा आला होता आणि ती वेळसुद्धा आली होती. हा अकाली मृत्यू नाही आहे, हा अकाली मृत्यू आला नव्हता, काळसुद्धा होता आणि ती वेळसुद्धा होती. त्यामुळे मी पण जास्त विचार केला नव्हता त्या विषयावरती. पण ज्यावेळी त्याला मी भेटायला गेलो होतो हॉस्पिटलला, त्यावेळी मी त्याच्यावर जी चर्चा केली, संभाषण झालं, त्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात आली. तो म्हणत होता की मला शिर्डीला यायचं होतं, 4 वेळा जाऊन आले, 5वी वेळा मला पूर्ण करायची होती, पण आता मला वाटत नाही शक्य आहे. आणि बरंचसं मला खायचं प्यायचं होतं, मजा करायची होती, फिरायचं होतं, ते मी काही करू शकलो नाही आहे. मग मी त्याला एक उमेद दिली, एक आशेचे किरण दाखवले, त्याला सायकोलॉजी ट्रीटमेंट दिली असं समजा थोडक्यात. त्याच्यावर तिथे चर्चा केली, नाही तू होशील बरा, काही नाही झालं तुला, तू इच्छा ठेव, तुझ्या मनाची तयारी कर, तू येशील घरी. आणि मित्रांनो खरोखरच त्याची इच्छाशक्ती एवढी प्रबळ झाली की तो खरोखरच घरी आला. डॉक्टरांनी आश्चर्य हे केलं की बाबा कसा काय बरा झाला. मलाही आश्चर्य वाटलं, कारण त्याच्या पत्रिकेनुसार त्याचा अंत होता 1-2 दिवसानंतर.
तो घरी आला इच्छाशक्तीच्या ताकदीवरती, त्या क्षमतेवरती. मित्रांनो, नियत आहे ना, नियती आपण म्हणतो ना, नियतीने लिहून ठेवलेलं आहे त्याचप्रमाणे सगळ्या गोष्टी घडतात. नाही मित्रांनो, भले नियतीने लिहून ठेवलेलं असेल, त्याचं भाग्य लिहून ठेवलेलं असेल, त्या भाग्यामध्ये सुद्धा परिवर्तन येऊ शकते. त्याला कारण तुमची इच्छाशक्ती, तुमचं कर्म, तुमच्या कर्मानुसार त्याच्यामध्ये बदलही घडू शकते. आता मला सांगा, अकाली मृत्यू हे त्या नियतीने लिहून ठेवलं होतं का? तर नाही, पण ते आम्ही लिहिलं, आपल्या कर्मामुळे घडलेलं आहे. मग जसं अकाली मृत्यू होऊ शकतो तसं आपल्याला जे घडणार आहे ते सुद्धा टाळता येते, काही दिवसासाठी, काही क्षणासाठी. ती नियतीसुद्धा तो विचार करते. प्रारब्धामध्ये आपल्या ही गोष्ट असली तरी आपल्याला ती बदलता येते, त्याच्यामध्ये परिवर्तन आणता येतं. आणि तो हा माझ्यासमोर एक उदाहरण आहे, जिवंत उदाहरण. आणि असे अनेक उदाहरणं आहेत, पण एक जवळचा उदाहरण तुम्हाला सांगतो. जवळचा मित्र, त्याचा तो भाऊ, आता तो घरी आलाय. मग शिर्डीला जायची तयारी केली मी, तिकीट काढून आणल्या, तिकीट काढून आणायचं ठरलं. त्यांच्या घरच्यांची चर्चा झाली, पण त्याला एक 4 पावलं चालता येत नाही, संडास बाथरूमला घेऊन जायचं तर धरून चालून घेऊन जावं लागत असे. मग त्याला शिर्डीला कसं घेऊन जायचं, एका परक्या ठिकाणी कसं घेऊन जायचं, हा प्रश्नचिन्ह निर्माण झाला. त्याच्या घरचे, त्याचे कुटुंबीय तयार नव्हते, मान्य नव्हतं त्यांना. मग मी माझ्या मित्राला म्हणालो, चल आपण दोघं जाऊन येऊ. मग मी तिकीट काढली आमच्या दोघांची. आम्ही वेळेवरती त्या डेपोमध्ये पोचलो, पण काहीतरी एकाच मिनिट माझ्या मते लेट झालं असेल, माहिती नाही मला. गाडी आमच्या नजरेसमोर त्या डेपोच्या दरवाजा गेटमधून बाहेर पडून निघून गेली. शिर्डीला जाणारी बस, ठाणा शिर्डी. आम्ही हात चोळत घरी आलो. आम्ही हाक मारतोय, थांबवतोय, पण ती बस थांबली नाही. आम्ही घरी आलो, त्याला आनंद झाला, बघितलं ना मला घेऊन नाही तुम्ही गेलात म्हणून तुमची बस कॅन्सल झाली, साईबाबांनी तुम्हाला माझ्याशिवाय तुम्हाला तिथे दर्शन मिळणार नाही. मग मी जबरदस्तीने जाऊन 3 तिकीटं काढून आणले. मित्रांनो लक्षात घ्या. आणि मग जबरदस्तीने म्हणजे त्यांच्या कुटुंबियांना, त्यांच्या परिवाराला, त्यांच्या इतर सदस्यांना कन्व्हिन्स केलं, नाही तुमचा भाव, त्याचा भावसुद्धा आहे बरोबर, माझा मित्रसुद्धा आहे, आम्ही जातो, काय होत नाही, काय झालं तर आम्ही बघू, आणि जर मृत्यू येणारच असेल तर तो कुठेही येईल. ते कन्व्हिन्स झाले, त्याच्या त्या हट्टापायी, त्याच्या त्या इच्छेपायी ते तयार झाले. आणि कोणास ठाऊक शिर्डीला जाऊन आल्यानंतर बरा होईल, कारण तो तिथून डॉक्टर म्हणाला आहे जाणार आहे, त्याचा मृत्यू अटळ आहे, तरीसुद्धा बरा होऊन आला आहे, म्हणून ते घरचेसुद्धा तयार झाले. मग आम्ही तिघं इथून कुठे गेलो, ह्याला पोचलो, ठाण्याला पोचलो. आता त्यावेळी पोचलो त्यावेळी 15 मिनटं आम्ही उशिरा होतो. मित्रांनो गंमत बघा, 15 मिनटं उशिरा होतो. मी म्हणालो आता बघा गाडी गेली असणार, 1 मिनटं 2 मिनटं नाही तर 15 मिनटं उशिरा पोचतोय. डेपोच्या गेटमधून आतमध्ये गेलो तर बोर्ड दिसतोय ठाणा शिर्डी. आम्ही धावत पळत त्या ठाण्या ST समोर गेलो, त्या बससमोर गेलो, तर कंडक्टरने दरवाजा उघडला, या तुमचीच वाट बघतोय. तसं का आमचा तो स्वागतच करतोय, आम्ही VIPच आहोत. आम्ही गाडीमध्ये चढलो. आता गाडीमध्ये गेल्यानंतर आमच्या त्या पाठच्या सीट होत्या, आडव्या बेंचवरच्या पाठचे. तर आता ठरवलं होतं गाडीमध्ये गेल्यानंतर कोणाला तरी मस्का लावावा लागेल, कोणाला तरी कन्व्हिन्स करावं लागेल आणि पुढच्या सीट मागून घ्यावं लागेल, कमीत कमी एक सीट तरी त्या दादाची, त्याच्या भावासाठी, कारण पाठी गाडी उडणार. पण बघा मित्रांनो, आतमध्ये गेल्यानंतर पुढेच्या सीटवर दुसऱ्या काय तिसऱ्या सीटवर बसलेले जे प्रवासी होते ते उठलेत. आम्ही मागे जाऊन बसतो, दादा तुम्ही पुढे बसा ना, भाऊ तुम्ही पुढे बसा ना आमच्या सीटवर, तुमची सीट आम्हाला द्या. तर का, तर त्यांचे जे बाकीचे परिवारातले सदस्य होते 5-6 जणं, ते मागच्या सीटवर होते आणि त्या 3 सीट त्यांना मिळाल्या तर ते एकत्र बसणार होते. बघा मित्रांनो काय घडतं, कसं घडते इच्छाशक्तीनं, तो सुद्धा, तो परमेश्वरसुद्धा, ती नियतीसुद्धा ती गोष्ट घडवून आणली, ते सद्गुरूंनी सुद्धा ती गोष्ट घडवून आणली साईबाबांनी. मित्रांनो म्हणून माझा माझ्या सद्गुरूवरती पूर्ण विश्वास आहे. मी काय म्हणतो, साईराम बोलवर किधर भी चलो. असे असंख्य प्रसंग आहेत, असंख्य अनुभव आहेत माझ्याकडे. असो तो मित्रांनो विषय. आम्ही शिर्डीला गेलो आणि जी व्यक्ती 4 पावलं चालत नाही ती पूर्ण शिर्डी फिरली मित्रांनो. 3 ते 4 दिवस आम्ही माझ्या मते शिर्डीला होतो. आणि महत्त्वाची गोष्ट, एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे शिर्डी ते राहता अंतर आहे 10-12 किलोमीटर. ते अंतर ती व्यक्ती चालत पोचली, कारण टांग्याने त्यावेळी जावं लागायचं, तर टांगे नव्हते त्यावेळेला आणि ह्याला जायची घाई, कारण साईबाबा शिर्डी आणि राहतं एवढ्या ह्या 2 गावातच फिरत होते, म्हणजे त्यांचं जाणं येणं होतं. आणि त्यालासुद्धा इच्छा होती, 2, 3, 4 वेळा मी येऊन गेलो पण राहत्याला जाऊन आता येता आलं नाही, आपण राहत्याला जाऊन येऊया. आणि त्याच्या इच्छेखातीर, त्याच्या हट्टापायी, आणि तो बरा झाला होता. त्याचा भाऊ रोज डायबिटीस चेक करायचा, तो ब्लड प्रेशर चेक करायचा, सर्व नॉर्मल. मग आम्ही राहत्याला चालत गेलो. मित्रांनो बघा काय गंमत आहे, आश्चर्य आहे ना हे, सायकोलॉजी. आश्चर्य नाही हे, काय चमत्कार नाही आहे, ही सायकोलॉजी आहे. जे ब्रह्मांडात आहे तेच पिंडात आहे, म्हणजे पंचमहाभूत आहे, अग्नी, वायू, जल, आकाश, पृथ्वी.
तोच तो परमेश्वर, तोच तो ईश्वर, तेच ते साईबाबा, तेच ते सद्गुरू, त्यांची ती ऊर्जा आणि ह्याची ऊर्जा जे ब्रह्मांडात आहे आणि जे पिंडात आहे त्या दोघांची ऊर्जा काय झाली, एकत्र आली, त्याचा संयोग झाला, म्हणून ती ताकद निर्माण झाली, ती परिस्थिती निर्माण झाली. आणि इच्छाशक्ती, हे का झालं तर इच्छाशक्ती, सायकोलॉजी, मानसिकता, तो मेंदू त्याचा काम करतोय. मित्रांनो लक्षात घ्या, आम्ही सर्व शिर्डी फिरून सर्व करून तिथे जे जे पाहिजे, अगदी शिरा खाल्ला, हे खाल्ला, गोड खातोय, काय खातोय, सगळं मस्त, त्याचा भाव चेक करतोय, सर्व नॉर्मल. पुढच्या भागात तुम्हाला सांगेल मग काय झालं, आम्ही मुंबईला आलो, काय झालं, कसं विषय, काय काय घडले ते तुम्हाला पुढे सांगेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी हा जो विषय घेतला होता अकाली मृत्यूचा, तो का घेतला त्याचीही गोष्ट तुम्हाला सांगेन. आणखीन एक दोन गोष्टी मी तुम्हाला सांगेन, तो पुढच्या भागात सांगेन. आणि याच्या मागचं कारण काय आहे, याच्या मागलं वास्तव काय आहे, रहस्य काय आहे, याचाही मी उलगडा करेन पुढच्या भागात. तर आपण पुढच्या भागात भेटूया. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम.